की आम्ही आमच्या काळामध्ये अशा या गोष्टी बघितल्या होत्या. पण आजकाल अशा पद्धतीमध्ये प्रॉब्लेम हा होतो की तुम्ही म्युझियम्समध्ये जा, तर म्युझियममध्ये तुम्हाला 5 ते 10 बघायला मिळतात, किंवा कुठं एक्झिबिशनमध्ये गेले तर 5-10 बघायला मिळतात, किंवा जे ओरिजिनल ऑइल ऑन कॅनव्हास आहेत ते आजकाल बरेच म्युझियम्स आणि ह्यांच्या त्यांच्या आणि प्रायव्हेट संग्रहामध्ये आहेत, तर तुम्हाला एकत्र असं बघायला मिळणार नाही. तर this is the second best option असं म्हणता येईल की लिथोग्राफ बघितलं तर कमीत कमी ते ओरिजिनल पेंटिंगचं एक झलक तरी त्याच्यामध्ये मिळते. चित्रशाळा प्रेसने एक 10-12 वर्षाआधी त्यांनी चित्रशाळा प्रेस पुण्यामध्ये जे सुरू झालं त्या हिशोबाने त्याचा प्रोग्रेस होत गेला इंडियामध्ये, आणि नंतर मग शेवटी आजच्याही डिजिटल प्रिंटला म्हणजे लाजवेल अशा लिथोग्राफिक प्रिंट्स आहेत, ज्या तुम्ही म्हणजे तुम्ही त्याच्या शेजारी आजची डिजिटल प्रिंट ठेवा आणि बाजूला ओरिजिनल लिथोग्राफ प्रिंट ठेवा, कधीही कोणी म्हणणार नाही की डिजिटल प्रिंट चांगली आहे, कारण त्या त्या लिथोमध्ये तो जो आपलेपणा जो आहे त्याचे कलर शेड्स म्हणा, म्हणजे त्या काळामध्ये एवढी टेक्नॉलॉजी नसून सुद्धा आजच्या तारखेमध्ये घेतल्या येणारी डिजिटल प्रिंटला पण लाजवेल अशी कंडिशन्स अजून पण आहेत.
Sanskriti Arts Festival.